ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील येणार सोलापुरात, असं असणार सोलापुरातील नियोजन. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावे व सगळे सोयरी कायद्याची अंमलबजावणी करावी, यासाठी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे आक्रमक पवित्र्यात आहे. पहिल्या टप्प्यात त्यांनी मराठवाड्यामध्ये काढलेल्या शांतता रॅलीच्या यशानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील शांतता रॅलीची सुरुवात बुधवार दिनांक सात ऑगस्ट पासून सोलापुरातून केली जाणार आहे. बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मनोज जरांगे पाटील यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सभेमधून मराठा आरक्षणाविषयी जनजागृती व शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शांतता रॅलीच्या नियोजनासाठी सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने संयुक्तपणे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात विविध ठिकाणी बैठका घेऊन मराठा बांधवांना या सभेसाठी येण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. या सभेसाठी सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील लाखो मराठा बांधव सभा येणार आहेत. यामध्ये पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला, बार्शी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर या अकरा तालुक्यामधून लाखो मराठा बांधव या सभेसाठी येणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटील हे मार्गदर्शन करणार आहे. या सभेच्या व्यासपीठावरून ते मार्गदर्शन करणार असून त्यांचा आवाज सर्वांना पोहोचे पोहोचण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत, नवी वेस पोलीस चौकीपर्यंत, बाळीवेस रस्ता, बुधवार पेठ रस्ता अशा मार्गावर स्पीकर लावून मराठा बांधवांना या मार्गदर्शनाचा आवाज पोहोचवण्यात येणार आहे. यासाठी सोलापूर जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी या सभेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.